नमस्कार, जय भीम, राम राम, आदेश, जय श्रीराम, राधे राधे राधे. मित्रांनो, करुण जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, करुण जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, लिहिले भारताचे संविधान म्हणूनच आपला देश महान, लिहिले भारताचे संविधान म्हणूनच आपला देश महान.
महाडचे तळे किती चवदार, महाडचे तळे किती चवदार, झाला तो ऐतिहासिक संगार. महाडचे तळे किती चवदार, झाला तो ऐतिहासिक संगार.
अशी होती भीमरावांची शान, अशी होती भीमरावांची शान, आणि म्हणूनच येथे झुकते भल्या भल्यांची मान, भल्या भल्यांची मान.
मनुवाद्याची झाली हार, हो मनुवाद्याची झाली हार, भीमाचा झाला जय जयकार.
मित्रो, मी संजय सावंत सर बीडकर. खूप दिवसाचं स्वप्न होतं, ज्या महामानवाने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अस्पृश्य समाजासाठी महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह 20 मार्च 1927 रोजी केला, ते चवदार तळे पाहण्याचा योग आज सेवानिवृत्त झाल्यावर आला.
महाडचे तळे किती चवदार, झाला तो ऐतिहासिक संगार.
हा दिवस समता दिन म्हणून पाळला जातो. तसेच महाडचा मुक्ती संग्राम दिन, तसेच महाडची सामाजिक क्रांती म्हणूनही ओळखली जाते.
माणसे असूनही आम्ही हक्कासाठी दूर, गरिबीची लाचारी ही अपमान घोर.
त्यावेळी अस्पृश्यता मानली जात असायची. अस्पृश्य लोकांना मुख्य पाण्याचा स्रोत जेथे आहे तेथून पाणी घेण्यास परवानगी नव्हती.
हो माणसे असूनही आम्ही हक्कासाठी दूर, गरिबीची लाचारी ही अपमान घोर.
तेव्हा रायगड जिल्ह्यातील महाड येथील चवदार तळ्याचे पाणी अस्पृश्यांना खुले करून देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या चवदार तळ्यातील पाणी ओंजळीने स्वतः प्राशन केले.
माणसांची सावलीता माणसाची दूर, माणसांची सावलीता माणसाची दूर, तिथे लागे कुणाचा.
तेव्हा हजारो अस्पृश्य समाज त्यांच्या सोबत हे पाणी प्याला आणि म्हणूनच इतिहासात महाडच्या चवदार तळ्याच्या सत्याग्रहाला अनन्य साधारण असे महत्त्व आहे.
हो महाडचे तळे किती चवदार, झाला तो ऐतिहासिक संगार.
ते चवदार तळे आज पाहण्याचा योग आला आणि म्हणून या ठिकाणी असणारं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णकृती पुतळ्याला अभिवादन मला करता आले.
मनुवाद्याची झाली हार, हो मनुवाद्याची झाली हार, भीमाचा झाला जय जयकार. महाडचे तळे किती चवदार.
खूप धन्यता वाटली मित्र हो, खूप धन्यता वाटली. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. नमस्कार, जय भीम.